प्रत्येक शासकीय विभागाला शासनानं गणवेशाचं स्वरूप ठरवून दिलंय. त्यानुसार त्या त्या विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी गणवेश परिधान करतात. मात्र वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून शासकीय नियमावलीला हरताळ फासल्याचं दिसून येत आहे. वनरक्षक, वनपाल आणि वनक्षेत्रपाल या अधिकाऱ्यांनी आपला मूळ गणवेश सोडून हुबेहूब पोलिसांसारखा गणवेश परिधान करत असल्याचं दिसून आलंय. त्यातून नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण होत असून अनेक घटकांची दिशाभूल होण्याची शक्यता आहे. अशा चुकीच्या प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी राज्य शासनानं तातडीनं पावलं उचलण्याची गरज आहे. विविध शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांना शासनाकडून विविध रंगांचे आणि डिझाईन्सचे गणवेश दिले आहेत. त्यांच्या विभागाची ओळख त्यांच्या गणवेशावरून व्हावी या उद्देशानं गणवेशाची नियमावली बनवण्यात आली आहे. मात्र वन विभागानं या नियमाला केराची टोपली दाखवत मनमानी वर्तन केल्याचं दिसून येत आहे. वरिष्ठांशी संगनमत करून Kolhapur जिल्ह्यातील वनपरिक्षेत्रातील वनरक्षक, वनपाल, वनक्षेत्रपाल यांनी मूळ गणवेशाऐवजी हुबेहूब पोलिसांसारखे दिसणारे गणवेश परिधान केले आहेत. अशा प्रकारे बेकायदेशीररित्या गणवेशात बदल करत हे अधिकारी आणि कर्मचारी शासनाच्या डोळ्यांमध्ये धूळ फेकत आहेत. याबाबत राधानगरी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता गणवेशाबाबतचा निर्णय वरिष्ठ स्तरावरून झाला असून जे गणवेश जिल्ह्यामध्ये परिधान केले जातात त्याच पद्धतीनं इथले कर्मचारी गणवेश वापरत असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. वन विभागाला शासनाकडून दिलेल्या गणवेशामध्ये आणि हे अधिकारी कर्मचारी परिधान करत असलेल्या गणवेशामध्ये मोठा फरक आहे. वन विभागासाठी कॅप तसंच वनक्षेत्रपाल, वनपाल, वनरक्षक यांच्या खांद्यावर असलेले स्टार, गणवेशाला असलेल्या शिट्टीला असलेली दोरी, त्याचा रंग आणि असलेला बूट या सर्व गोष्टी आपल्या मर्जीनुसार बदलल्या गेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी चुकीच्या गणवेशाबाबत अप्पर प्रधान मुख्य वनरक्षक एम श्रीनिवास राव यांनी परिपत्रकही काढलं होतं. मात्र या परिपत्रकाला केराची टोपली दाखवत अधिकाऱ्यांनी पोलिसांसारखी वर्दी परिधान करत समाजाची दिशाभूल करण्याचं काम सुरू केलंय. वन विभागाच्या चुकीच्या कारभारावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी पुढे येते.